डोंबिवलीतील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शास्त्रीनगर रुग्णालय हे नेहमीच वादत असतं. काही महिन्यापूर्वी एका महिलेच्या प्रसूती दरम्यान मृत्यू झाला होता. त्यावेळी नातेवाईक प्रचंड संतापले होते. मात्र एवढे होऊनही गर्भवती महिलांना दुसऱ्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला जातो. अनेक वर्ष या शासकीय रुग्णालयात असाच प्रकार सुरू आहे. मंगळवार दिनांक 15 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शास्त्रीनगर रुग्णालयात थेट मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल व मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश चौधरी यांना घेराव घातला. सुविधा उपलब्ध करून द्या, नाहीतर 15 दिवसांनी शास्त्रीनगर रुग्णालयाला टाळे ठोकणार असा इशारा मनसेने यावेळी दिला. रुग्णसुविधा कायमच अपुरी, गर्भवती महिलांना दुसऱ्या रुग्णालयात जाण्याचा सल्ला, रुग्णालयात औषधं नसल्याचं सांगत रुग्णालयातील डॉक्टरांकडून समोरील मेडिकलमधून औषधं घेण्यास सांगणं, रुग्णवाहिकेकरता पैसे घेणे असे प्रकार घडत असल्याचा आरोप मनसेने केला. रुग्णांना सुविधाच मिळत नसेल तर कशाला हे रुग्णालय सुरू ठेवता? रुग्णालयात फक्त 2 लिपिक ठेवा असं मनसे कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी यावेळी सुनावलं. रुग्णालयात औषधं उपलब्ध असताना डॉक्टर समोरील 2 मेडिकल दुकानातील औषधं देत असल्याचा आरोप मनसेने केला.
शास्त्रीनगर रुग्णालयात नागरिकांना ज्या वैद्यकीय सुविधा मिळायला पाहिजेत त्याची गेली अनेक वर्षांपासून आव्हान आहे. म्हणजे मला वाटतं 2010 पासूनच्या नंतरच्या सगळ्या निवडणुका ज्या झाल्या त्या सगळ्या शास्त्रीनगरवरती झाल्या. याच्या अगोदर अनेक राजकीय पक्षांनी इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल करू वगैरे अशा बऱ्याच काय काय घोषणा केल्या होत्या, पण त्यातले काहीच अस्तित्वात आलेले नाही. आणि मुळात अशी गोष्ट, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सोडून द्या, ज्या बेसिक वैद्यकीय सेवा सुविधा इथे रुग्णांना मिळायला पाहिजे त्याही इथे मिळायला जात नाही. बहुतांशी इथे असं होतं की एखादा रुग्ण जर इथे आला वैद्यकीय सुविधा घेण्याकरता, जो या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत राहतो, या महानगरपालिकेतला प्रामाणिक करदाता नागरिक आहे, तो इथे जर एखादी सुविधेकरता इथे आला तर त्याला सरळ सरळ चिठी देऊन त्याला कळवा किंवा सायन किंवा KM या ठिकाणी पाठवलं जातं, किंवा इथले काही डॉक्टर आहेत ते आपल्या खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करून घेण्याकरता, उपचाराकरता त्यांना इन्सिस्ट केलं जातं. मग जर असं जर असेल की इथल्या नागरिकांकरता जर या वैद्यकीय सुविधा मिळत नसेल ते रुग्णाला काय कामाचं? आज सुद्धा ज्या वेळेला वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारलं तर वैद्यकीय सुविधांपैकी केवळ फक्त त्यांच्याकडे प्रसूतीच्या संदर्भात आणि नवजात अर्भकांच्या संदर्भात असलेल्या सुविधा आहेत. त्यांना आम्ही हा प्रश्न विचारला की जे सुतिकागृह बंद झाले ते सुतिकागृह इथे जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर शास्त्रीनगर रुग्णालय हे नाव हटवा आणि शास्त्रीनगर सुतिकागृह ठेवा.
तसंच आमचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी जो विषय मांडला की औषध इथे जे नागरिक येतात त्यांना जी औषधं लिहून दिली जातात ती इथे औषधं मिळत नाहीत. समोर या रुग्णालयाच्या समोर असलेले दोन केमिस्ट आहेत, त्यांच्याकडेच ही औषधं मिळतात, त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही केमिस्टच्या स्टोअरमध्ये ही औषधं मिळत नाहीत आणि प्रत्येक वेळेला औषधांचा तुटवडा होतो. गेल्या 15-20 दिवसापूर्वी एक याच आपल्या परिसरातील एक ग्रामीण भागातील एक आमच्या माता भगिनी, त्यांना सर्पदंश झाला होता, त्यांना इथे आणलं होतं आणि इथे औषध उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना कळव्याला आणि हे करून सांगा दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. आज एवढ्या 10 आणि 12 लाख वस्ती असलेल्या शहरात आणि प्रामाणिक करदाते नागरिक असलेल्या शहरात सर्पदंश, विंचूदंश यांच्यासारखी उपलब्ध जर महापालिकेकडे काय औषधं असतील तर ही रुग्णाला काय कामाची. आता आम्ही त्या CMO वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलत असताना एक महिला आमच्या माता भगिनी पेशंट ज्या होत्या त्या मुंबईहून आल्या होत्या, त्या इथे डायबिटीस करता ट्रीटमेंट घेतात. तर त्यांनी सांगितलं की इथे उपलब्ध त्या डायबिटीसच्या गोळ्या उपलब्ध नाही, तुम्ही बाहेर न घ्या असं आता त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी त्यांची कैफियत मांडली. म्हणजे इथे सुविधांकरता डॉक्टर अवेलेबल नाहीत, इथे कुठल्या सुविधा होत नाहीत. जर महिला प्रसूतीगृह जर इथे ते करतायत तर महिलांकरता जी आवश्यक असलेली सोनोग्राफी त्याची या प्रकारे कुठलीही सोय नाही.
डॉक्टर इथे नाहीत असं म्हटलं जातं, परंतु हजेरी शेडवर डॉक्टरची 5 दिवसापूर्वीची सही केली गेली हजेरी शेड.
डॉक्टरची सही केलेली गेले हा कसा आहे माहितीये का, आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा भाग आहे. जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्या केबिनला असलेल्या रजिस्टरमध्ये एका डॉक्टरने 20 तारखेपर्यंतच्या ऍडव्हान्स सह्या केलेल्या आहेत आणि काही डॉक्टर जे आहेत त्यांच्या सह्याच नाही आहेत मागच्या अनेक दिवसांच्या. त्यामुळे हा सगळा प्रकार रामभरोसे चाललेला आहे. रुग्णांच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जे माफक दरात आपल्यावरती उपचार व्हावेत या अपेक्षेने येतात, या सगळ्या रुग्णांच्या जीवाशी ही महानगरपालिका खेळ चालवला आहे महानगरपालिकेने. आणि म्हणून आज आम्ही ते मागणी केली की या सगळ्या गोष्टींची उत्तरं तर आम्हाला मिळालीच पाहिजेत, पण याच्यात जर सुधारणा झाली नाही तर पुढच्या 15 दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना शास्त्रीनगर रुग्णालयाला टाळं ठोकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
आता आम्ही या रुग्णालयाची पाहणी केल्यानंतर किंवा आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार आम्ही त्यांच्याकडे आमच्या म्हणणे मांडलेले आहेत. जर त्या लोकांनी काहीच याच्यावर कारवाई नाही केली तर आम्हाला पुढचे अधिकारी आहेत त्यांच्या भेट घेणं गरजेचं आहे. आयुक्तांकडे आम्ही भेट घेणारच आहोत. आणि जसं म्हटलं तसं जर आम्हाला पाहिजे तसं, ह्या जनतेला पाहिजे तसं जी ही उपलब्धता मिळत नसेल, डॉक्टरांची म्हणा, औषधं म्हणा, मेडिकल ट्रीटमेंट जर इथे मिळत नसेल तर ह्या दवाखाना हॉस्पिटल पाहिजे कशाला? आपण मोठंसं टाळं ठोकून देऊ.
त्यांनी डॉक्टरांची मागणी करतो म्हणतायत, औषधांची मागणी करतो म्हणतायत, पण तिथे आपलं मागणी केलेली पत्र आलेली दिसली, आपण बघितली तिथे, पण त्यांची पूर्तता झाली की नाही हे आम्हाला माहीत नाही आहे आणि का नाही झाली याची उत्तरं त्यांनी द्यायला पाहिजे आम्हाला, कारण आम्ही सर्वसामान्य जनता आहोत आणि याच्यामध्ये नागरिकांचा दोष नाही ना.
समोरचे जे मेडिकल आहे त्याच्यावर औषध नाही.
जर एवढी मोठी इमारत आपण बांधली आहे, हॉस्पिटल आहे आणि म्हणून जर एवढी लोक जनता इथे येते तर त्याचा तुम्ही म्हणजे एक प्रकारचा तुम्ही गैरवापर करताय ह्याचा. फक्त इथे डॉक्टर आहेत लिस्टवर आणि आम्ही करदाते कर भरतोय आणि त्यांना आम्ही पगार देऊन पोचतोय, इथपर्यंतच इथे सुविधा आहे.
समोरचे जे मेडिकल.
आताच एक पेशंट आली होती, साधं डायबिटीजच्या गोळ्या नाहीत म्हणून त्यांनी समोर जा आणि गोळ्या घ्या म्हणून सांगितलं. इथपर्यंत म्हणजे पेशंट लोकांची कैफियत आहे ही. आमच्याकडे तक्रारी येतातच पण ते मान्य पण नाही करत आहेत. का नाही येत औषधं? स्टॉकला आहेत म्हणतात पण देत नाही आहेत, असं का होत आहे? ह्याचं पण उत्तर त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे.
याबाबत मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांनी यावर रुग्णालय औषधं उपलब्ध आहेत, रुग्णांना उपचार मिळावे व रुग्ण लवकरात लवकर बरा व्हावा म्हणून डॉक्टर्स प्रयत्न करतात.
नमस्कार. सध्या शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आपल्याकडे औषधांच्या बाबतीत आपण औषधं बरीचशी आपल्याकडे अवेलेबल करून दिलेली आहेत आणि ती तसंच आपल्याला अँटी स्नेक वेनम म्हणजे सर्पदंशावर सुद्धा आपल्याकडे 12 महिने औषध आणि 24 तास म्हटलं तर ते औषध आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच अँटी स्कॉर्पियन वेनम म्हणजे विंचूदंशावरचं आणि कुत्रा चावल्यानंतरचं औषध ही 24 म्हणजे वर्षाचे 12ही महिने 24 तास उपलब्ध असतात.
ज्या पद्धतीने
आता मध्ये एक प्रकरण झालं त्यावेळेला सुद्धा आपण त्या महिला या सफाई आणि ऑपरेशन म्हणजे कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन आणि अबॉर्शन याच्यासाठी तेव्हा आल्या होत्या. तर त्यावेळेला त्यांचे सगळे टेस्ट करून त्यांचा फिटनेस घेतल्यानंतरच ते ऑपरेशनला सुरुवात केली होती. पण भूल दिल्यानंतर त्यांच्या त्या दरम्यान काही कॉम्प्लिकेशन निर्माण झाली आणि आपल्या डॉक्टर्सकडनं त्याच्यावर पूर्ण त्यांना वाचवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले गेले होते.
डॉक्टरची कमतरता.
आणि आता आपल्याकडे सगळ्या स्पेशालिस्ट डॉक्टरची कमतरता आहे, त्याच्यामुळे आम्ही थर्ड पार्टीकडनं काही स्पेशालिस्ट डॉक्टर घेतले आहेत. ते वेगवेगळ्या फॅकल्टीचे घेतलेले आहेत, पण तरी सुद्धा आपल्याला गायनेकोलॉजिस्ट सध्या इथे त्यांची कमतरता आहे. तर आमचा पूर्ण असा प्रयत्न आहे की आपल्याला अजून ते डॉक्टर्स उपलब्ध होतील. तसंच आपल्याकडे कॅज्युअलिटी साठी आपण थर्ड पार्टीकडनं काही डॉक्टर्स घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडनं ते कॅज्युअलिटीचं काम आपण करून घेतो.
शासकीय रुग्णालय आहे, या रुग्णालयामध्ये औषध असणे खूप महत्वाचं आहे, परंतु काही डॉक्टर चिठ्ठ्या घेऊन समोरचे दोन मेडिकलमध्ये.
याबाबत असं म्हणता येईल की इथले जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत, तर हा विषय त्यांच्या अंडर जातो. पण आपण असं शक्यतो पूर्ण प्रयत्न केलेला आहे की आपल्याकडे बरीचशी औषधं उपलब्ध आहे, लहान मुलांची औषधं आपण उपलब्ध केली आहेत, सिरप ड्रॉप या स्वरूपात उपलब्ध केलेली आहेत. आणि कधीतरी एखादं औषध उपलब्ध नसेल आणि त्याची खूप आवश्यकता असेल पेशंटला, तर त्यावेळेला पेशंटच्या नातेवाईकांना समजावून सांगून त्यांची सही घेऊनच आपण हे औषध बाहेर आणायला सांगतो. नाहीतर आपल्याकडे बरीचशी औषधं उपलब्ध आहेत.
मॅडम, मोठ्या आजारासाठी.
नाही तर काही वेळा आपल्याकडे इमर्जन्सी अशा केसेस येतात, त्यावेळेला आपल्याला आयसीयूची गरज भासू शकते. तर आमचा पूर्ण प्रयत्न चालू आहे की रुक्मिणीबाई रुग्णालय येथे आपलं आयसीयू चालू होईल. पण शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये सध्या 10 बेडचा NICU म्हणजे नवजात बालकांसाठीचा NICU उपलब्ध आहे. तसंच लहान मुलांसाठी PICU सुद्धा 10 बेडचं उपलब्ध आहे आणि पिडियाट्रिक वॉर्ड चालू आहे. हे सगळं थर्ड पार्टीकडनं आपण चालवतो. त्यामुळे ऍक्च्युली बघितलं तर आपण जे पेशंट म्हणजे गर्भवती महिला की ज्यांच्या बाळाला काही प्रॉब्लेम आहे म्हणून जे आपण ट्रान्सफर करत होतो ते खूप कमी झालेलं आहे. कारण आपल्या KDMCच्या ज्या मॅटर्निटी हॉस्पिटलमधनं गर्भवती महिलांना बाळांचा प्रॉब्लेम असेल तर ती सगळी बाळं आपण इथेच NICU मध्ये ऍडमिट करून घेतो आणि याबाबत आपल्या ट्रान्सफर पण त्याच्यामुळे कमी झालेले आहेत.
आता किती डॉक्टरांची गरज?
तसं तर वेगवेगळे काही ह्याच्यामध्ये आपण थर्ड पार्टीकडनं डॉक्टर, स्पेशालिस्ट डॉक्टर घेतलेले आहेत. याच्याबद्दलचे डिटेल आम्ही तुम्हाला देऊ.
यावेळी मनसे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपिका पेडणेकर, कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत, माजी नगरसेवक सुदेश चुडनाईक, माजी नगरसेविका कोमल पाटील, अरुण जांभळे, संदीप म्हात्रे, प्रेम पाटील, सुमेधा थत्ते, नंदकुमार भोसले, राजू पाटील, श्रीकांत वारंगे, स्मिता भणगे, चेतन म्हात्रे, रितेश म्हात्रे, अश्विन ब्रह्मा पाटील आदी मनसे पदाधिकारी व मनसैनिक उपस्थित होते.
ये है MMR यानी कि मुंबई मेट्रोपॉलिटन रीजन। इस एरिया का महत्वपूर्ण हिस्सा है ये डोंबिवली शहर। डोंबिवली शहर महाराष्ट्र के सांस्कृतिक उपराजधानी के नाम से मशहूर है। न केवल संस्कृति बल्कि शिक्षा और उद्योग क्षेत्रों में भी ये अग्रणी शहर है। इसीलिए भारत सरकार ने स्मार्ट सिटी के अगले पड़ाव में इस शहर को शामिल किया है। इसके अलावा सरकार ने डोंबिवली शहर को कुछ महत्वपूर्ण परिवहन प्रोजेक्ट्स का प्रमुख केंद्र बनाया है, जैसे कि Katai Airoli Motagaon ring road, Motagaon Thane bridge. Connectivity के इन नए विकल्प से डोंबिवली से थाने, नई मुंबई तथा मुंबई तक पहुंचने में जो समय लगता है उसमें बचत होगी।
सरकार का और एक महत्वपूर्ण प्रोजेक्ट है मेट्रो 12, जहां डोंबिवली शहर में मानपाड़ा, डोंबिवली MIDC, Sonarpada जैसे महत्वपूर्ण स्टेशंस मौजूद होंगे। इसी के साथ Virar Alibag multi modal corridor project से भी डोंबिवली शहर को बेहतरीन कनेक्टिविटी प्राप्त होगी। विकास के पथ पर तेजी से चलने वाले इस शहर का परिवहन के अन्य विकल्पों द्वारा अलग अलग शहरों से जुड़ना शहर के विकास को और भी गतिशील बनाएगा, जिससे इस शहर का व्यावसायिक और व्यावहारिक मूल्य कई गुना बढ़ रहा है। है अपना एक सपना, हो खुद का घर अपना, अपना खुद का एक घर हो, ये हर किसी का सपना होता है। ये ड्रीम होम अगर डोंबिवली जैसे विकसनशील क्षेत्र में हो तो सोने पे सुहागा। परंपरा, संस्कृति तथा राष्ट्र के विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाने वाले इस शहर में अष्टविनायक कंस्ट्रक्शन लेकर आ रहे हैं अपना अगला प्रोजेक्ट विधि इंप्रेशन। डोंबिवली के तुकाराम चौक, कल्याण शील रोड, दावड़ी प्रयाग एरिया में है विधि इंप्रेशन। विधि इंप्रेशन आपको बेहतरीन सुविधाएं प्रदान करता है। दैनंदिन जरूरतों को पूरा करने वाली चीजें इस प्रोजेक्ट के लोकेशन से आसपास ही मौजूद है। ये लोकेशन ऐसा केंद्र है जहां वेंकटेश पेट्रोल पंप, पाटीदार भवन, सेंट जॉन स्कूल तथा कई कॉलेजेस और रिलायंस मार्ट जैसे सभी प्रकार के सुपरमार्केट कुछ ही मिनटों की दूरी पे है। इसी के साथ साथ सभी धर्मों के प्रार्थना स्थल जैसे श्री दत्त मंदिर, भगवान शिवजी का मंदिर तथा जैन मंदिर और चर्च भी कुछ ही मिनटों की दूरी पे है। विधि इंप्रेशन प्रोजेक्ट के पास से ही जाता है डीपी रोड। वहां से भी आपको बेहतरीन कनेक्टिविटी प्राप्त होगी जो सीधा कनेक्ट करेगी सोनारपाड़ा मेट्रो स्टेशन तथा डोंबिवली MIDC metro station. संपन्नता और सुसज्जता के साथ बनाया गया है विधि इंप्रेशन प्रोजेक्ट। कोई धार्मिक विधि में आने वाली मंगलमय पवित्रता आपके जीवन में लाएगी प्रोजेक्ट विधि इंप्रेशन, जहां हम बेहतरीन जीवन सुविधाएं प्रदान कर रहे हैं।
आपके खुद के घर की खुशी को बढ़ावा देने के लिए यहाँ cricket turf, basketball, football ground, jogging track, mini party hall, fountain जैसी सुविधाएं मौजूद हैं। आपके लाइफस्टाइल को प्रभावित करने वाला प्रोजेक्ट विधि इंप्रेशन। ग्राउंड प्लस 19 मंजिलों का विधि इंप्रेशन कमर्शियल तथा पार्किंग सुविधाओं से संपन्न है। घर का सपना जल्दी पूरा होगा अपना।